करमाळा तालुक्यातील राजुरी येथील समर्थ सोशल फाउंडेशन न्यूट्रीफिल हेल्थ प्रोप्रायट प्रोप्राली ही सामाजिक संस्था आणि शिवशंभू निवासी व्यसनमुक्ती केंद्र गेले दोन हजार पंधरापासून देशभर व्यसनमुक्ती, मधुमेहमुक्ती, रोगमुक्ती, शिशुरक्षा व वेदनामुक्ती अशा महत्त्वाच्या व घरोघरी अत्यंत गरज असणाऱ्या विषयांवर कार्य करत आहे. संस्थेचे हे अभिमान अभियान घरोघरी पोहोचवण्यासाठी संस्थेकडे प्रशिक्षित हजारो P R O, doctor, social worker, शिक्षक, विद्यार्थी, रिटायर पर्सन व गृहिणी आहेत. यांच्या माध्यमातून लाखो लोकांना फायदा होत आहे. आपल्या संपर्कातील लोकांना त्यांच्या व्याधीतून बाहेर काढण्यासाठी योग्य उपचार, आहार, पथ्य तसेच व्यायाम संदर्भात योग्य मार्गदर्शन करणे हे काम अहोरात्र ही सर्व लोक करत आहेत. या कार्यामुळे अनेक कुटुंबांना नवजीवन मिळत आहेत. याची दखल घेऊन दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्कृष्ट काम करणाऱ्या पी आर ओंना संस्थेकडून राज्यस्तरीय व्यसनमुक्ती व मधुमेह मुक्ती दूत पुरस्कार देऊन उचित सन्मान केला जाणार आहे. यावर्षीही हजारो पी आर ओमधून निवड करून उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल संस्थेचे पी आर ओ नवनाथ दादा दुरंगे दुरंदे राहणार राजुरी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आला असून लवकरच मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर, नाशिक.